तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. चांगला आहे ना?
मग.
तर ही आपण बनवलेला आहे आवळा अवलेह. तर हे कसा बनवला आहे ह्याची रेसिपी तुम्हाला गावाकडची वाटवर बघायला मिळेल, लवकरच व्हिडिओ येईल ते. तर थोडंसं हे रोज खायचं, ह्याचं आयुर्वेदिक महत्त्व पण मी तुम्हाला गावाकडची वाट चॅनलवर सांगितलेलं आहे. मला कशात तर दे ना.
प्लेटीत देऊ?
हां. तर राम राम मंडळी, मी संदीप बघा स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आता जवळजवळ दुपारची वेळ आहे आणि मी निघालो गायींकडं, गायींना पाणी पाजायचं. मगाशी गावात गेलो होतो मी, जरा काम होतं. तर गावात येताना हे बघा पाऊस पडला, गाडीला असा चिखल लागला. नशीब गाडीला पेंड लागलं नाही का, कारण गाडी जर पुढच्या चाकात जर का पेंड लागला तर गाडी तिथंच जाम होते. तर एक आयडिया ही काय सगळ्यांनाच माहीत असेल, पुढच्या चाकाला ना दावं बांधायचं. दावं बांधलं की ती फिरताना गाडीच्या मडगार्डामधला चिखल सगळा काढून टाकतं. चिखल काढला की मग गाडी फ्री होते. तर तसंच करत असतो, पण सकाळी काय दावं लावलं नव्हतं मी, त्यामुळे भीतीला वाटली होती मला. गाई इकडं बांधल्या ते आपण सकाळी, सोम्याला पण तिकडंच नेलं आहे. तुरीची वाढ लय जोरात चालू आहे, पण बघा ना जिथं पाणी साठते का तिथं आपल्या तुरी सगळ्या सुकून गेल्या, जळून गेल्या. बघा काय राहिलं नाही इकडं तुरीमध्ये, हळूहळू हळू अशा जळून जाते ते. ह्या तुरी बघा आणि इकडच्या तुरी बघा कशा वाटते तुम्हाला. ही लाईन पण तशीच आहे, ही 2 3 4 लाईन आहे, म्हणजे जास्त नाही तिथपर्यंत, असे त्या तिथपर्यंत. हे अशीच पानं सगळी गळून जाते ह्याला, ह्यांच्या मुळ्या चालत नाही, त्या तुरीला जास्त पाणी चालतच नाही. तर आता हस्त नक्षत्र चालू आहे, पेरण्या चालू आहे त्या, पण पाऊस रोजच येतोय, त्यामुळे वापसा मोड होतोय, वापसा व्हाय नाही. वापसा झाला नसल्यामुळं पेरायला काय येणार नाही. तर सोम्याला सोडलं की लगेच लागलं प्यायला आईला, पी बाबा पी. चला आता ह्यांना पाण्यावर नेऊ. ही काय अडकली चिंगी, इथं बांधलं तिला, या इथं. लय वेळ झालं सोम्या पेतोय आता. हिला दिवसभर चरून नाही देणार, असाच पेत बसणार. आणि चिंगी बी त्याला काय लाथ हाणणार नाही, त्याला ओढून घेऊन जाऊन बांधू. बघा हे दृश्य कसं आहे, चिंगी पाणी पिते आणि सोम्या दूध पितोय. चिंगीला जीवन जगायला पाणी गरजेचं आहे, सोम्याला जीवन जगायला दूध गरजेचं आहे. चला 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 सोम्या परत पिर बाळा, चल. इकडं गरजायला लागले आता. चला चिंगा चला, ती गाय लांब गेली, चल चिंगी पाजत बसली आहे निवांत, परत त्या निवांत. चला तिथे गेल्यावर स्वाम्याची मिठी बघितली का? <laughs> अरे स्वाम्या, तिथे गेल्यावर प्यायचं स्वाम्या. ह्या इकडं पूर्वीकडं आबाळ गरजाय चालू झालंय. हस्त नक्षत्रात आबाळ गरजतच, पण धाड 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 इजा लावते ते. आणि हे शेवटचं नक्षत्र असतं पावसाचं आमचं. इथनं पुढं बी पाऊस पडतो, पण ती धर्माचं म्हणते ते. धर्माचं म्हणजे आला तर आला, नाही तर नाही. रेल्वे कोकली.
वारं लय सुटलंय आता, पाऊस येईल वाटतंय मला. लयच वारं सुटले. गाय आपल्या तिकडं जायचं. आभाळ भरून यायला लागले मागणी सगळं तिकडून. गट्टू बघा इथं बसलाय. काय गट्टू, काय करताय गट्टू? लय आज लय वारं सुटलं बाबा.
ह्या इकडनं पाऊस चालू आहे बघा, जोरदार पाऊस चालू आहे. त्या आबाळाकडे बघत राहावं वाटतंय. वातावरण एकदम आता हिरवंगार झाले, पावसाळ्याचा दिवस आहे तर. आपल्या तुरी बी कशा दिसते त्या हिरव्यागार, वाऱ्याच्या सुतावर डोलते त्या. अजून 8-10 दिवसांनी तुरीला चांगली फुलं लागतेली, मग पिवळ्या पिवळ्या धमक दिसतेल्या फुल तुरी, शेंड सगळं पिवळं दिसणार तुरीचं. आणि घरापासलं असं वातावरण आहे आपल्या. सोम्या पितोय बघा आईला <laughs> त्याच्या. आता अडकून बसणार नेमका, आणि अडकलं बी असेल, दोघं एकमेकात अडकून बसले असतील. 3 सीताफळ सापडले आता आपल्याला एवढ्यात. घरामागं गेलतो, घराच्या मागं तिथं सापडले, ठेवून टाका.
कुठं सापडले? घराच्या मागं सापडली काय?
एक सीताफळ पाखराने सगळं मस्तपैकी सोलून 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 खाऊन टाकलं.
खाऊन टाकलंय.
डोळा आलेला आहे ते ह्याला.
चला आता मी खाली पण जाऊन येते.
बर बरं, जरा थोडं उरका की, लवकर उरकून घ्यावं आपलं.
का काय उरकायचं? बरं, मला ही करते मी व्हिडिओ घेते जरा.
संध्याकाळी जेवणाची तयारी, चपात्या. भाजी काय करणार ग?
बघू, ठरवलं नाही अजून, पण सुकी करावं काहीतरी चपात्या बरोबर.
भाजी मस्तपैकी सुकी भाजी पण लई चांगली असते ते. भेंडीची भाजी, शेपूची भाजी, मेथीची भाजी, कारल्याची भाजी.
करू का भेंडी?
हो कर की भेंडीची भाजी तर कर. भेंडी तुझं मला लई आवडते.
मला कारलं कच्चं खायला आवडतं.
कच्चं खायला?
हां, खाते मी.
वा वा वा. कारण की तू तशी आहे ना, म्हणजे गुणधर्माला गुणधर्म असा जवळ आला ना म्हणजे मग ते आवडतात लोक.
बरं असू द्या. ए काय म्हणतो रे? पण मला ना आमटीतलं कारलं नाही आवडत.
नाही
कच्चं खाते पण आमटीतलं नाही आवडत.
बरं.
करू का भेंडी करू?
कर की भेंडी कर, भेंडी कर.
चिरून द्या मग, चल.
बरं, मी गाईंना थोडं जागा बदलतो, नाहीतर चारावं लागेल त्यांना. टाईम थोडा राहिला आता. बापाला सांग चिरायला.
नाही ती चिरत, ती अभ्यास आहे.
कारण की 5 वाजले ते आता. परत काय होईल मग, त्यांचं पोट भरले पाहिजे ते. पाऊस पडतोय सारखा, चिखल होतोय खाली, तुडवलं की गवत तरी कापावं लागेल की मग.
थोडं गवत टाकायचं कापून. भेंडीवर कापायचं पिवळ्या.
त्यांना सोडतो, जागा बदलतो, नाहीतर इकडं तरी आणतो आणि गवत कापून टाकतो. काहीतरी करावं लागेल. इकडं क्षितिजनं भेंडीचा चिरायला चालू केलेली. ती खूप बनणार आहे परत परत परत. चपात्या, भाज्या काय पाहिजे ते. आणि इकडे चपात्या चालू आहे.
दाताडे.
ही शेंगदाण्याच्या पोळ्या.
शेंगदाण्याची पोळ्या आहेत, चपात्या नाही.
ताट पाहिजे तुला?
हो, तिथं तिथं आहे होती.
कुठं?
हो, ती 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 पुढची.
बर.
The next day.
पहाटे पहाटेची वेळ आहे. मी पहाटे आलो इथं कुर्डवाडी रेल्वे स्टेशनला. आता मी निघालो आहे गाणगापूरला. तर रेल्वेची वाट बघतोय. चेन्नई मेल येणार आहे बरोबर इथं 5:30ला येते, पण थोडीशी लेट झालेली आहे आज. आणि गाडीत बसून आपण जायचं आहे. तिकीट काढलं आहे मी जनरलचं, कारण की अर्जंट आपल्याला लगेचच काय रिझर्वेशन भेटणार नव्हतं. कुठं 3 तासाचा प्रवास आहे फक्त, अडीच तासाचा प्रवास आहे. तर तिथं गेल्यानंतर आपलं कसं नियोजन आहे तुम्हाला बघायलाच मिळेल. अजून काय आत्ताशी थोडं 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 फटंगायला लागलं आहे, म्हणजे थोडं थोडं दिसायला लागलं. मी येऊन जवळजवळ पाऊण तास झालं इथं. तर बघू आता गाडी येईल. तर आपल्याला जागा मिळाली. जागा म्हणजे एवढी काय गर्दी नाही गाडीला, त्यामुळे व्यवस्थित आपण जाऊ. आता गार वारा येतोय दरवाजातनं बाहेर. अजून काही दिवस उगवलेला नाही, थोड्या वेळात तर दिवस उगवला आणि आपण तिथं जवळजवळ 9 9:30 वाजेपर्यंत पोहोचू तिथं. 7, 8, 9, 9 वाजता बरोबर आपण गाणगापूरमध्ये पोहोचतोय. तिथून आपल्याला इष्टी करून इष्टीनं गाणगापूर गावात जावं लागणार आहे.
तर राम राम मंडळी, मी संदीप स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि मी आता गाणगापूर रेल्वे स्टेशनवर आहे आणि चाललो आहे आता आपण चाललो आहे गाणगापूरमध्ये. म्हणजे इथनं जवळजवळ 20-22 किलोमीटर लांब आहे ते. एसटीनं किंवा रिक्षाने जावं लागतं, टमटमनेही. तर आपल्याला काय वाहन भेटते आता बघू आणि जाऊ आपण. आता वाजले जवळजवळ 9, म्हणजे सकाळी 6 वाजता आपण तिथनं गाडी बसलो आणि इथं 8:45 9ला गाडी पोचते. पटकन येते, लवकर येते, त्यामुळे हे जरा बरं वाटतं मला एसटीपेक्षा. इथं एसटी लागली, बघू कुठं जाणार आहे ते. हे गाणगापूरला जाणार आहे का? नाही मग निंबरगा. गाणगापूर जाणार आहे? त्यांना मराठी कळत नाही. हे गाणगापूरला जाणार आहे का?
नाही नाही एक कॅमेरा.
नाही ना? हां, 9:30 वाजता गाडी आहे आणि टमटमवाले आहेत, पण त्यांची काय भरती नसल्यामुळं ते काय लगेच जाणार नाहीत. त्याच्यामुळे एक अजून अर्धा तास वाट बघावं लागणार आहे आपल्याला. काहीतरी वाहन भेटूनच जाईल. ही जर गुरुवार असता आज तर टमटमवाले पण, कारण की लोक भरपूर येतात ना गुरुवार दिवशी सुद्धा. आज आहे सोमवार. एक बस आली तर ही कुठं जाते काय माहिती. चला, एसटी लागली आपल्याला. थोडं पुढं बसू, म्हणजे कसं हातर बसत नाही त्याला. पाठीमागं जरा हातर बसते. चला इथं बसू, जागा इथं. व्यवस्थित बसलो. इथं आल्यावर ना आपण अडाणी असल्यासारखं वाटतं, कारण का एसटीचे जे बोर्ड असतात का ते वाचायला येत नाही. ते कुठंतरी वाटतं की यायला आपण <laughs> अडाणी आहे का काय असंच वाटतं. आपण पोचलो होता गाणगापूरमध्ये आणि मंदिराच्या समोरच आहे आपण. आता फक्त आपल्याला आता आंघोळी करायची, त्यासाठी बघू आता पुढं काय सोय केली महाराजांनी आपली ना. आपल्याला आता संगम रोडला जायचं आहे मधल्या मार्गे. असा परिसर आहे इथं, गाई ही आहे त्या.
हा जो आहे ही पालखी मार्ग आहे, हा मंदिराकडे जातो आणि ही संगमाकडे जातो. तर आपण आलो हे मठामध्ये इथं, तर इथं आपली सोय केलेली आहे. आतमध्ये आहेत, येईल कोणतरी आता दरवाजा उघडायला, गेट लावलेला आहे. तर आपल्याला 6 नंबर खोली दिलेली आहे त्यांनी. 6 नंबरमध्ये आपली बॅग हे ठेवू आपण आतमध्ये. तर सकाळचे इथं 11:30 वाजलेले आहेत आणि 11:30 वाजता इथं माधुगिरीचा कार्यक्रम असतो, म्हणजे या मठातर्फे माधुगिरी वाटली जाते. आज माधुगिरीमध्ये ज्वारीची भाकर आणि झुणका आहे. तर रांगेत उभं राहून इथं प्रसाद घ्यायचा कार्यक्रम चालू आहे. तर आपली आंघोळ ही झाली मठावर, तिथं माधुगिरीचा कार्यक्रम झाला. दररोज 11:30 वाजता मठातर्फे माधुगिरी असते. आणि आता मी निघालो आहे गावामध्ये का आता आरतीला 12ची 12:15ची आरती असते तिथं. त्या आरती झाली की माघारी यायचं इथं मठावर आणि इथनं परत आपल्याला संगमावर जायचं आहे, पारायण वाचायचं. आज जरा थोडं जास्त वाचावं लागणार आहे कारण उशीर झाला, आता 1च्या पुढं आपण वाचायला चालू करणार आहे, तरी पण उरकून येईल आपल्याला पारायण. आणि ही समोर दिसते ही नदी आहे. आपण आता मंदिरापाशी आलेलो आहे आणि सगळ्या रांगोळी काढायचं चालू आहे इथं. मंदिराचा परिसर आहे. आता आरतीची वेळ झालेली आहे आता.
आरती झाली आता. आता मी निघालो मठाकडं, तिथं जेवण करू आणि जेवण झाल्यानंतर परत संगमावर जायचं आहे आपल्याला, वाचन चालू करायचं आहे. दुपारचे आता जवळजवळ 1 वाजलेले आहे, तरी आपल्याला संगमावर जायला 2 वाजतील. जेवण करून जायचं म्हणल्यावर उशीर होणार आहे. आज वाचन जेवढं होईल तेवढं होईल 5:30-6 वाजेपर्यंत. आणि उद्या मात्र सकाळ सकाळ जायचं, ते संध्याकाळपर्यंत जेवढं जमल तेवढं वाचन आपल्याला करायचं आहे.